समृद्धी महिला ग्राम संघाच्या माध्यमातून उमेदाच्या महिलांना व्यवसायासाठी चालना देण्याचा प्रयत्न. दिनांक 26 डिसेंबर रोजी रिसोड तालुक्यातील ग्रामपंचायत कोयाळी बुद्रुक येथील समृद्धी महिला ग्रामसंघ यांना उमेद आणि ग्रामपंचायत पाणलोट विकास समितीच्या माध्यमातून द्रोण, पत्रावळी व हळद मसाला प्रक्रिया महिला लघु उद्योगाचे आज ग्रामपंचायतच्या परिसरात उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी कोयाळी बुद्रुकचे तरुण सरपंच गजानन आनंदा वानखडे, उपसरपंच दत्तराव भिसडे, तंटामुक्ती अध्यक्ष संजय भिसडे, पोलीस पाटील बालाजी भिसडे, रिसोड पंचायत समितीमधील उमेदचे तालुका व्यवस्थापक आर.के. खानजोडे, पंचायत समिती रिसोड आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी तसेच उमेदच्या ग्रामसंघाच्या महिला ह्या उपस्थित होत्या. यावेळी तालुका व्यवस्थापक आर.के. खानजोडे यांनी उमेदच्या महिलांना सर्वतोपरी सहकार्य करून त्यांनी त्यांच्या व्यवसायात वाढ करून उत्पन्नात वाढ झाली पाहिजे व आपले कुटुंब सक्षम होईल यासाठी त्यांच्या उमेदच्या माध्यमातून व्यवसायाला चालना देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तसेच सरपंच गजानन वानखडे यांनी सुद्धा बोलताना सांगितले की उमेदच्या महिलांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काही सहकार्य लागेल ते संपूर्ण सहकार्य करू व त्यांच्या व्यवसायाला आम्ही चालना देण्याचा जो प्रयत्न करता येईल तो करू. त्यामुळे भविष्यात हा उमेदचा महिला ग्रामसंघ जास्तीत जास्त प्रगती करेल व नावलौकिक मिळवेल अशी अपेक्षा यावेळी बोलताना सर्वच मान्यवरांनी व्यक्त केली आहे. INDIAN NEWS 24 चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.